ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणीचे स्वागत. तर पूजा करायला लागली आणि पूजा करताना एवढं फ्रेश वाटायला लागलं होतं, कारण फुलं आज भरपूर भेटले. फुलं भरपूर असले की खूप छान वाटते, पूजा करायलाही खूप इंटरेस्ट येते. आणि तुळशीचं रोप हे नवीन आणलेलं आहे, दोनच दिवस झालं त्याला लावून आणि त्याला आता पाणी टाकून हे छान मोठं करायचे आणि ते नोव्हेंबरपर्यंत छान मोठं होऊन जाईल आपल्याला तुळशीचं लग्न लावण्यासाठी. आणि त्याच्यामुळेच मी आषाढ महिन्यामध्ये सहसा तुळशीचं रोप लावत असते, कारण ती दोन तीन महिन्यामध्ये चांगली वाढ होती त्याची. आणि रोज पूजा करायलाही छान वाटते तुळशीची. आणि त्याच्याबरोबर आपल्याला उंबरठ्याची पूजा करायलाही मला आवडते. रोजच्या रोज ह्या सगळे रुटीन जे असते ते रोजच्या रोज केले ना की मनही प्रसन्न राहते आणि आपणही प्रसन्न राहतो. त्याचबरोबर गॅसची पूजा हे करायला मला खूप आवडते. आणि ही पूजा झालेली आहे आणि आता लागायचं आहे आपल्याला मधल्या कामाला, कारण मधल्या कामामध्ये विचार चालला आहे माझा की आज काय करावं, कारण माझा स्वयंपाक हे लवकर आवरला आहे. दीदी गेली कॉलेजला आणि यांनी गेले ऑफिसला. आणि चला म्हणलं की आपण आवरावं आज, कारण आषाढ महिना चालू आहे आणि पाच सहा दिवसांनी श्रावण लागणार आहे. आणि श्रावण महिना एकदा लागला की काही आपल्याला सुधारणार नाही, कारण सणवार एवढे असतात त्याच्यामध्ये की त्याच्यामध्येच अक्षरशः अख्खा दिवस निघून जाणार झाला. त्याच्यामुळं चाललं होतं की मला जरा किचन आवरायचं होतं आणि श्रावणाच्या अगोदर किचन आवरण्याचं माझं नेहमीचंच आहे. दरवर्षी माझं श्रावणाच्या अगोदर पाच सहा दिवस अगोदर मी किचन आवरायला काढत असते, कारण नंतर कसं आमचं जिव्हेश्वराचं पारायण असतं आणि त्याच्यामध्ये आठ दहा दिवस निघून जातात. नंतर आपण शिवलीला अमृतचं पारायण करतो, कारण श्रावण महिना हा पारायणासाठी खास स्पेशल मानला जाते आणि भरपूर असे पारायण केले जाते त्या महिन्यामध्ये आणि खूप प्रसन्न वातावरण असतंय, हेल्दी वातावरण असतंय आणि अशी छान सणवार असली की मनही फ्रेश राहते. आणि त्याच्या अगोदर कसं किचन हे छान असलं की आपल्यालाही सणवार करायला आणखीन छान वाटते. आणि डबे घासण्याची माझी पद्धत जरा वेगळी आहे. जर तुम्हाला जर ही पद्धत आवडली तर तुम्ही नक्की करून बघा, कारण मी डबे सहसा रिकामे करून नाही घासत. हे फक्त मला दसऱ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये घासले जातात असे डबे पूर्ण सामान काढून. पण इतर वेळेला जी मी महिन्याला साफसफाई करते माझ्या घराची, त्यावेळेला ना मी डबे असे रिकामे करून नाही घासत, की डब्याच्या टोपणसहित घासायचे आणि धान्य त्याच्यामध्येच राहू द्यायचं, अजिबात त्याच्यामध्ये पाणी जात नाही. कारण मी स्वतःचा अनुभव आहे, जवळपास मी लग्नाच्या अगोदरपासून असे डबे घासण्याची मला सवय आहे आणि लवकर पण आवरते आणि घर पण स्वच्छ दिसते आणि डबे पण छान निघतात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला ही गोष्ट नक्की आवडणार आहे. आणि मी आज म्हटलं चला आज स्वच्छ करायचे तर, कारण अशी जास्त घाण झालेले नसतात माझे डबे, कारण प्रत्येक वेळेस माझं किचनमध्ये काम करताना स्वयंपाक करताना नॅपकिन हातामध्येच असतं आणि मला ती सवयच आहे की प्रत्येक वेळेस हात धुवायचा आणि नॅपकिनला हात पुसायचा. त्याच्यामुळं कसं मसाल्याच्या डब्याला तेलाच्या कॅटलीला किंवा अशा पिठांच्या डब्यांना जास्त हात लागले जात नाहीत आणि डबे असे मस्त छान राहतात. आणि कधीही कुणीही पाहुणे अचानक आले तरी आपलं घर असं फ्रेश छान दिसतं. नाहीतर बऱ्याच वेळेस कसं की घर आवरायच्या अगोदर हमखास पाहुणे येणार म्हणजे येणार, आणि ज्यावेळेस सगळं स्वच्छ केलेलं असते त्यावेळेस अजिबात कोणी येत नाही घरी, अशी कंडिशन होऊन जाते. त्याच्यामुळं नेहमी घर जर आपण छान क्लीन ठेवलं तर कधीही पाहुणे आले तरी त्यांचं स्वागत करायला आपण आणि आपलं घर तयार असूत. आणि त्याच्यामुळेच म्हणलं की आज डब्बे घासायला काढूत आणि बराचसा राडा काढायचा आहे, कारण ज्या ज्या गोष्टी राहून जातात जरवेळेस उद्या करू उद्या करू म्हणताना, तर ते ते आज सगळा राडा मी काढणार आहे. आणि बऱ्याच गोष्टी मग तुमच्याबरोबर शेअर करायला लागली मी, कारण की श्रावण आलेला आहे, येणार आहे, तुम्हालाही मैत्रिणींना तुमचे घर आवरायचे असतील. जर माझी शूटमधून ह्या जर तुमची काही मदत झाली तर मला त्यात आनंदच आहे. आणि नक्की तुम्ही हे करून बघा. आणि नंतर फक्त कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं, म्हणजे आपल्या कसं डब्यांना डाग पडणार नाहीत. डाग पडलेले डबे असले ना तर खूप घाण वाटतात ते. थोडं सामान असावं पण छान नीटनेटकं ठेवलं ना तर घर खरंच खूप छान दिसतंय आपलं. असं नाही की भरपूर सामान असल्यानंतरच दिसतंय. आणि कसं होतं, मला तिकडचंही घर आवरायचं आहे, हे एकदा इकडचा राडा निघाला ना परत तिकडचं घर आवरायला मी मोकळी आहे, कारण तिकडंही मेन सण तर सगळे तिकडंच असतात माझे, इकडं फक्त राहायला असतो आम्ही. पण कसं पारायण ही मी जिथं असेल तिथंच करण्यात येतं आहे, त्याच्यामुळे मी इकडलं घर आवरायला काढलेलं आहे. आणि तसं तर आपण महिन्याला आवरतोच आहेत. तर चला म्हणलं की आज आवरून घ्यावं, आज वेळ आहे व्यवस्थित, आणि त्याच्यामुळे सगळा राडा काढलेला आहे. आणि छोटे डबे पण कसं वेळच्या वेळेला जर पुसून घेतले तर चिकटपणा त्या डब्यांवर अजिबात राहत नाही. आपल्या हाताची जरी घाण नाही लागली तर धुळीची भरपूर घाण बसली जाते त्याच्यावर. आणि एकदा जर घाण डबे झाले ना मग ते स्वच्छ करायला खूप अवघड जाते. त्याच्यामुळं थोडे थोडके असतेत ना तोपर्यंतच मी आवरायला काढत असते किचन कधी पण. आणि तसं तर आपण दोन तीन दिवसाला त्याच्यावरनं कपडा फिरवतच असतो, त्याच्यामुळे एवढं काही किचन कधी घाण होत नाही सहसाच. आणि म्हणलं की व्यवस्थित आज पुसून घ्यावं आणि पेपर बदलावे म्हणलं, पण पेपर काही माझ्याकडं नव्हते, त्याच्यामुळं म्हणलं चला इथंच कपडा मारून घ्यावं आणि नंतर गावाकडनं आल्यावर मग पेपर टाकन, कारण एवढे काही पेपर मी आणलेले नाही तिकडं. त्याच्यामुळं मग आहे तशीच मी स्वच्छता करायला लागली, कपड्यांनी साफसूफ केलं थोडंसं. आणि इथं तरी माझी पेपर आहे, तर तिकडं मी कार्पेट टाकले आलं आहे प्रत्येक ठिकाणी, त्याच्यामुळे ती नेहमीची पेपर बदलण्याची झंझट नंतर गा म्हणजे दूर होते म्हणल्यासारखे. जर तुमचे स्वतःचे घर असतील ना मैत्रिणीनं, सरळ कार्पेट आणायचं, पाचशे सहाशे रुपयामध्ये तुम्हाला छान पद्धतीचं कार्पेट भेटून जाते आणि ते आपल्या हिशोबाने कट करायचं तेवढंच लाईनिंगमध्ये आणि ते टाकायचं. जरी धूळ असली तरी ओल्या कपड्याने आपण ते पुसून घेऊ शकतो आणि खूप सोपं आहे ते सगळ्या गोष्टी, कारण हे नेहमीची झंझट वाचणार आहेत की पेपर टाका आणि पेपर काढा, आणि हे कितीही आपण पेपर टाकले तर वीस पंचवीस दिवस झाले ना ते पेपरवर धूळ बसलीच जाते. त्याच्यामुळे मी तशी झंझट तिकडं गावाकडं ठेवलेलीच नाही, मी सरळ कार्पेट टाकलेलं आहे. आणि असे मस्त डबे एक लाईनीनं लावले ना खूप छान वाटते. इथला डबा तिथला तिथला तिथं केलं ना की अजिबात घर छान दिसत नाही. घर कसं ऑर्गनाईज राहिलं ना तर खूप छान दिसते. आणि माझ्याकडे एक बॉक्स आहे, तुम्हाला दिसायला असणार आहे, तर तो बॉक्स मी घरी तयार केलेला आहे. असंच माझ्याकडे बॉक्स आलेला होता, त्याच्यापासून मी तयार केला. आणि कसं छोट्या छोट्या वस्तू माझ्या सगळ्या त्या बॉक्समध्ये बसल्या जातात, म्हणजे जर कधी कुणाला काही पाहिजे असेल तर पटकन ती गोष्ट आपल्याला सापडली जाते. त्याच्यामुळेच एका ठिकाणी सगळ्या गोष्टी सापडाव्या म्हणून मी ते ऑर्गनायझर तयार केलेला आहे. होममेड आहे समजा, माझे मी केलेलं आहे. आणि तसेच बॉक्स मला ठेवायची सवय आहे, कारण भरपूर वस्तू त्याच्यामध्ये बसल्या पण जातात आणि वरती राडा दिसत नाही. आणि ही बघा दीदीचे कानातले आहेत आणि खूप मोठे मोठे कानातले घेतलेले आहेत तिनं लग्नामध्ये हे. आणि आता काही त्याचा जास्त वापर होत नाही, पण व्यवस्थित ठेवावं, नंतर कुणाचं लग्न हे निघालं की होतात तेच वापरायला, कारण जवळ जवळपास ते तीनशे साडेतीनशे रुपयेवाले कानातले आहेत. आणि हे सगळं व्यवस्थित ठेवून दिलं ना, नंतर नेहमी कधी पण आपल्याला सापडतं ज्यावेळेस वस्तू आपल्याला पाहिजे असतात. आणि असं मेकअप किट पण मी घेतलेलं आहे की त्याच्यामध्ये सगळं साहित्य बसलं जातं. आणि म्हणलं हे माझं खालचं ऑर्गनायझर आहे, जे की इथं माझं कपाट नाही, त्याच्यामुळं मी कसं अशा ऑर्गनायझरमध्ये ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये माझ्या साड्या, यांचे ड्रेस आणि माझे ड्रेस बसले जाते, त्याच्यामुळं अजिबात धूळ बसत नाही त्याच्यावर. आवडला असला व्हिडिओ तर मैत्रिणींनो शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि बाय, भेटूया नंतर आपण.